नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघा मराठी भाषा इयत्ता सहावी संकलित मूल्यमापन दोन दोन हजार तेवीस चोवीस इयत्ता सहावीची आपण ही प्रश्नपत्रिका बघणार आहोत मराठी या विषयाची. तर चला सुरुवात करूया. बघा, हा पहिला प्रश्न आहे. तोंडी चाचणी तुमची घेतली जाईल आणि त्यानंतर पुढील दुसरा प्रश्न बघूया. तर बघा, दुसरा प्रश्न दिलेला आहे. तर खालील परिच्छेदाचे प्रकट वाचन करा. प्रश्न तिसरा बघा, तुम्हाला सहावीतील कोणते एक कविता, गाणे आरोह अवरोह सह सह अभिनय म्हणून दाखवायचे आहे. त्याला गुण तीन आहेत. त्यातील प्रश्न चौथा बघा. तर प्रश्न चौथा बघा, त्यातील तुम्हाला खालीलपैकी तू पाहिलेल्या कोणत्याही एका प्रसंगाबद्दल आठ ते दहा वाक्यात स्वतःच्या शब्दात वर्णन लिहा. त्यातील पहिला आहे बघा, मी पाहिलेला अपघात, विजयी मिरवणूक आणि अचानक पडलेला पाऊस. तर मी पाहिलेला अपघात हा लिहिलेला आहे बघा, ते तुम्ही वाचा. आणि त्यातील आपण आता पुढील प्रश्न बघूया. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सर्व पेपर पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला आपण पुढील प्रश्न बघूया. तर बघा, पाचवा प्रश्न आहे, खालील परिच्छेद काळजीपूर्वक वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा, परिच्छेद दिलेला आहे, तो पूर्ण वाचायचा आहे तुम्ही आणि त्याखालील आपण प्रश्न बघूया. तर वरील परिच्छेदात मराठीशिवाय इतर कोणती भाषा आलेली आहे? तर बघा, वरील परिच्छेदात मराठीशिवाय हिंदी भाषा आलेली आहे. तर आ बघा, खेळताना तुझा पाय मुरगळला तर कोणते दोन घरगुती उपाय करशील ते लिही. तर बघा, मुरगळलेल्या भागावर पंधरा ते वीस मिनिटे बर्फाने शेका आणि मुरगळलेला पाय किंचित उंच ठेवा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि सूज कमी होते. त्यातील ई बघा, दुखापतीवर घरगुती उपाय करून आराम मिळाला नाही तर काय केले पाहिजे ते लिहा. तर बघा, दुखापतीवर घरगुती उपाय करून आराम मिळाला नाही तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. ते योग्य ते निदान करून आवश्यक उपचार सुरू करू शकतील. तर ई बघा, वरील परिच्छेदात अनेक म्हणी आल्या आहेत, त्यांपैकी एक म्हणी लिहा. तर बघा, म्हण बघा, एक बुडत्याला काडीचा आधार आणि दुसरे आहे मोडेन पण वाकणार नाही. तर पुढील प्रश्न बघूया.
तर बघा प्रश्न सहावा बघा, खाली दिलेल्या वैभवची रोजनिशी वाच व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर बघा हे तुम्हाला वाचायचं आहे आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे बघा. अ तुला कोणता रानमेवा रानमेवा खायला आवडतो ते लिहा. बघा जांभूळ, करवंद, आंबा, फणस, कणसे हे रानमेवा खायला आवडतात. तर आ बघा, सहलीला गेल्यावर तू सहल प्रतिनिधी म्हणून मुलांना कोणत्या दोन सूचना देशील ते लिहा. एक, शिक्षकांच्या सूचनांचे पालन करा. दोन, परस्पर सहकार्य आणि समजूतदारपणा ठेवा. तर बघा सात, प्रश्न सातवा, तुझ्या शिक्षकांनी सांगितलेले शब्द ऐका व लिहा. तर जे तुम्हाला शिक्षक शब्द सांगतील ते तुम्ही लिहायचे आहेत. तर प्रश्न आठवा बघा, खालीलपैकी कोणतीही एक घटना किंवा प्रसंग थोडक्यात लिही. एक, आजी आजोबा, आई वडील किंवा इतर नातेवाईकांनी सांगितलेली त्यांच्या बालपणीची घटना. दोन, तुझ्या मित्राने मैत्रिणीने सांगितले एखादा गमतीशीर प्रसंग. आणि तीन, तुझ्या घरात घडलेले एखादा आनंददायी प्रसंग किंवा घटना. तर बघा वरचा मी लिहिलेला आहे. एक, आजी आजोबा, आई वडील किंवा इतर नातेवाईकांनी सांगितलेल्या त्यांच्या बालपणीची घटना. तर बघा ही पूर्ण लिहिलेलं आहे, ते तुम्ही वाचा आणि आपण त्याखालील प्रश्न बघूया. नऊ बघा, प्रश्न नववा, खालील सूचना फलक वाचा व त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा सूचना फलक आहे चित्रकला स्पर्धा. तर बघा हा फलक तुम्हाला वाचायचा आहे पूर्ण आणि आपण त्याखालील प्रश्न बघूया. तर बघा अ चित्रकला स्पर्धेबाबत अधिक माहिती कुठे मिळणार आहे? तर बघा मागील याच्यात उत्तर दिलेलं आहे. अधिक माहिती बघा, चित्रकला स्पर्धेबाबत अधिक माहिती डब्ल्यू डब्ल्यू नवतरुण डॉट कॉम या संकेतस्थळावर मिळणार आहे, असं तुम्हाला पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. तर आ बघा, चित्रकला स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याची मुदत किती दिवस आहे? बघा वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून तीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत. ई बघा, सीमा एकतीस जानेवारीला नाव नोंदणी करण्यासाठी गेली तर तिची नाव नोंदणी होईल का? तर नाही होणार. त्यातील प्रश्न दहावा बघा, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हाचा वापर कर व वाक्य पुन्हा लिही. अ बघा, कंडक्टर म्हणाला अहो आजोबा लवकर पैसे काढा. तर बघा खाली वाक्य बरोबर करून लिहिलेलं आहे. बघा कंडक्टर म्हणाला अहो आजोबा लवकर पैसे काढा. त्यातील आ बघा, खरंच असतील का हे शकून अपशकून? तर बघा वाक्य लिहिलेलं आहे परत कसं बघा, खरंच असतील का हे शकून अपशकून. अकरावा प्रश्न बघा, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिही. अ खालील वाक्यातील अधोरेख अधोरेखित शब्दाऐवजी त्याच अर्थाचा दुसरा शब्द वापरून वाक्य पुन्हा लिही. काय झालं समुद्र किनाऱ्यावर? काय झालं समुद्र किनाऱ्यावर हे उत्तर आहे बघा. आ बघा त्यातील खालील खालील परि अपरि सॉरी खालील अपूर्ण परिच्छेदात रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार वापरून परि वापरून परिच्छेद पूर्ण लिहा. तर बघा, अजय आठवीत शिकणारा मुलगा अत्यंत साधा सरळ आणि सहकार्य वृत्तीचा वृत्तीचा. अभ्यासात जेवढा हुशार तेवढाच खेळातही तो मैदान गाजवायचा. बघा, खाली तीन पर्याय दिलेले आहेत. त्यातील पहिला पर्याय बघा, मैदान गाजवायचा हा वाक्यप्रचार तिथे लिहायचा आहे. तर प्रश्न बारावा बघा, तुमच्या तुझ्या परिसरातील पुढीलपैकी एका व्यक्तीविषयी दहा ते पंधरा वाक्यात माहिती लिहा. बघा, शेतकरीविषयी माहिती लिहिलेली आहे आपण, दहा ओळी लिहिलेल्या आहेत, दहा वाक्य लिहिलेले आहेत, ते तुम्ही वाचा. बघा, वाचून ठेवा आणि अशा प्रकारे परीक्षेची तयारीसुद्धा करा तुम्ही. त्यातील प्रश्न तेरावा बघा, खालील उतारा वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा, हा उतारा आहे. त्यातील अ बघा, वरील उतार्याचे किती परिच्छेद करता येतील, योग्य पर्यायाला गोल करा. बघा तीन आणि आ वरील उतारा उतार्यास समर्पक समर्पक शीर्षक लिही. तर बघा नऊ. प्रश्न चौथा, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिहा. अ पाऊस पडण्याच्या क्रियेशी संबंधित असणारे एक क्रियापद लिहा, जसे बरसणे, पडणे, येणे, झिमझिमणे ही बघा आहेत. आ बघा, खालील वाक्य वाच, अधोरेखित शब्दाचे निरीक्षण करून क्रियापदाचा प्रकार लिही. तर क्रीडांगणावर मुले खेळू लागली. बघा, एक सहाय्यक क्रियापद आणि दोन संयुक्त क्रियापद. तर बघा, संयुक्त क्रियापद आहे. ई बघा, खाली दिलेले वाक्य पूर्ण अपूर्ण वर्तमान काळात लिही. एक, मी सिंहगड चढून गेलो. उत्तर बघा, मी सिंहगड चढत आहे. ई बघा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. रिकाम्या जागी कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून परिच्छेद पूर्ण करा. बघा, उद्या उत्तर सांगते तुम्हाला मी. उद्या परीक्षा संपणार, मी सुट्टीत गावाला जाणार, गावात गावाला शेतात फिरणार, ध धान्याचे नमुने गोळा करणार, त्यांची माहिती मिळवून ती वहीत लिहून ठेवणार, शाळेत गेल्यावर ती बाईंना दाखवणार. तर बघा, असा आपण इयत्ता सहावीचा मराठी या विषयाचा आपण संकलित मूल्यमापन दोन दोन हजार तेवीस चोवीसचा पेपर बघितलेला आहे. तर तुम्हाला यापुढील सर्व पाय पेपर पाहायला भेटणार आहेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.